नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
टेम्परेचर वगैरे आलं, पेन किलर आहे आणि हे ताप, सर्दी. कसं ते नाही एवढं.
मल्टीव्हिटॅमिन आहे, ठीक आहे. रोज एक गोळी घ्यायची, रोज एक गोळी. लिहून देऊ का?
Sonali Kandharkar, Mahavir multispeciality hospital, Connaught Place येथे जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करते. आमच्या इथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालेले, नवीन नवीनच झालंय, गेली 7-8 महिने झाले सुरू झालेले आहे आणि त्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. त्यामध्ये पंचकर्म, त्यामध्ये फिजिओथेरपी, त्यामध्ये होमिओपॅथिक या सगळ्या फॅसिलिटीज एकाच छताखाली तुम्हाला उपलब्ध आहे. आम्ही आमच्यातर्फे ह्या विविध कॅम्पचं अरेंजमेंट करतो. त्यामध्ये आम्ही BP, sugars, eye checkup, त्यानंतर गायनिक काही असतील तर ते वेगवेगळ्या क्षेत्रातली जी आहेत डॉक्टर्स ती आम्ही घेऊन हे हेल्थ चेकअप पूर्णपणे मोफत करतो.
आज जो कॅम्प लावलेला आहे, त्या कॅम्पबद्दल आपण काय सांगाल?
सर, आज आम्ही म्हणजे रुग्ण जे यांनी कॅम्प अरेंज केलेला आहे आणि ह्या सगळ्यांसोबत आम्ही जी लोकॅलिटी आपली लोकलची जी असते, त्यांच्याकडे कोणाकडे जर अशी सुविधा असेल तर आम्ही तिथे कॅम्प अरेंज करतो. पूर्णपणे मोफत हा कॅम्प असतो. आज आपण इथे बीपी चेक केलेला आहे, आपण इथे शुगर टेस्ट, रॅपिडमध्ये आपण टेस्ट करतो शुगर, फास्टिंग पोस्टिंग नाही.
आपण आता जसं सांगितलं, तुमच्या कॅम्पमध्ये तुम्ही डोळे चेक सुद्धा करता, पण काही लोकांना जर मोतीबिंदू वगैरे जर असेल
करता. तर त्यांना आम्ही हॉस्पिटलला येण्याचं सजेस्ट करतो. त्यांना हॉस्पिटलमध्ये सगळ्या मशीन्स आणि ह्याच्यावर त्यांचं चेकअप आपण केलं जातं, कारण इथे आपण ओरल असं घेतलं जातं, प्रॉपरली तिथे सगळं चेकअप व्हावं. मग आम्ही आमचं कार्ड
त्याचा जो खर्च येतो नंतर आपण
तो पण आम्ही आमच्याकडे काही योजना पण सुरू झालेल्या आहेत. जर त्या योजनेमध्ये ते बसत असेल तर आम्ही त्याच्यामध्ये पण त्यांना कन्वर्ट करतो आणि करण्याची सोय हे पण सांगतो.
मॅडम, कोणाला जर कॅम्प घ्यायचा असला तर आपल्याशी कुठे संपर्क करायचा, काय करावं लागतं, त्याचं काही प्रोसिजर आहे का? काय?
सर, त्यांना संपर्क करता येईल माझ्याशी. मी सोनाली कंधारकर, जनसंपर्क अधिकारी आहे. जर तुम्हाला कुठेही औरंगाबाद, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठेही कॅम्प घ्यायचा असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. महावीर हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी आहे, कॅनॉट इथे आहे, बीएमसी बँकच्या बाजूला तुम्ही.
इथे जे टेस्ट होतात पूर्ण, त्या आपण ओरल ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यात आपण करतो. जर काही त्यांना लागत असेल, काही पुढची प्रोसेस असेल, तर त्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्येच यावं लागेल.
आपल्याकडे एक गैरसमज आहे, कॅम्प लावतात, आपल्याकडे असा गैरसमज झालेला आहे, रुग्णांमध्ये कॅम्प लावतात आणि हॉस्पिटलला बोलवल्यानंतर अव्वाचे सव्वा बिल
नाही सर, आतापर्यंत
रुग्णाकडनं अव्वाचे सव्वा बिल घेतलं जातं, असा एक गैरसमजही आपल्याला निर्माण झालेला आहे. याबाबत काय सांगा?
नाही सर, आम्ही आतापर्यंत जी कॅम्प्स घेतलेली आहे त्याच्यामधल्या ज्या लोकांना खरंच गरजू किंवा हे असतील त्यांना आम्ही त्यांच्या सफिशियंट रेटमध्ये पण डोळ्यांचे ऑपरेशन्स केलेत आम्ही. आणि बऱ्याच गोष्टी जर योजनेमध्ये पण बसत असेल तर आम्हाला त्या फॅसिलिटी पण आम्ही दिल्या. ज्या स्कीम योजनेमध्ये बसतात त्याच्यामध्ये पण आम्ही ते करून दिलेलं आहे.
ओके, धन्यवाद. आपलं नाव?
सोनाली कंधारकर.
समाजसेवा केंद्र ही संस्था आहे. अनाथ आणि निराधार मुलांचं आम्ही संगोपन करतो. आमच्याकडे येणारे मुलं हे 0 ते 6 वयोगटातले आहेत. आमच्या संस्थेला 35 मुलांची मान्यता आहे. संस्थेचा उद्देश एकच आहे की प्रत्येक मुलाला हक्काचं घर आणि आईबाबा मिळवून द्यावे आणि या मुलांचं आम्ही दत्तकाद्वारे पुनर्वसन करतो. आमच्या संस्थेत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि महिला दिनानिमित्त आज रुग्णसेवा मंडळ सिडको, महावीर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्याकडून मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये बऱ्याचशा महिलांचे प्रॉब्लेम, काय जे त्यांच्या अडचणी आहेत किंवा सध्याच्या महिलेच्या दृष्टीने जे जे विकार आहेत यावर त्यांनी समुपदेशन करून त्याच्यावर वैद्यकीय उपचार देखील देण्यात आलेले आहेत. आणि
मॅडम, आपलं जे भारतीय समाजसेवा केंद्र आहे, आपल्याकडे आता सध्या किती विद्यार्थी आहेत?
आता सध्या आमच्याकडं छोटे जे आहेत ते 9 बालके आहेत.
त्यांचं एज गट काय आहे?
0 ते 6 वयोगटातले आतले बालके. हो.
आपल्याकडे जे मुलं असतात त्यांचे नियमवाटी काय? तुमच्याकडे जर काही मुलांना जर कोणाला हे कुठे गेलं झालं तर तुमचं नियमवाटी काय त्यांना?
आमच्याकडे येणारं मूल हे प्रत्येक मूल बालकल्याण समिती प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असते. या बालकल्याण समितीच्या आदेशाने मूल आमच्या संस्थेत दाखल होतो आणि त्या मुलाचं पुनर्वसन देखील आपण बालकल्याण समितीच्या आदेशानेच करतो.
किती वयाच्या एज वयापर्यंत आपल्याकडे मुलं राहतात?
0 ते 6 वयोगटातील.
आणि त्याच्यानंतर?
या मुलांचं दत्तकाद्वारे पुनर्वसन करतो आणि एखादं मूल जर दत्तक नाहीच गेलं तर या मुलाला आपण बालकल्याण समितीच्या आदेशाने इतर संस्थेत बदलीवर पाठवतो. अशा संस्था औरंगाबादमध्ये आहेत.
समाजाला काय आव्हान करतात?
समाजाला एकच आव्हान आहे की प्रत्येक मूल हे त्याच्या आई वडिलासोबत राहावं आणि आई वडिलापासून आणि शिक्षणापासून वंचित राहू नये. असाच उद्देश आहे की प्रत्येक मुलाला हक्काचं घर, आईबाबा आणि शिक्षण मिळावे.
धन्यवाद. आपलं नाव?
पुष्पा खोसे.
वंत देशमुख, सहसचिव, रुग्णसेवा मंडळ, सिडको, संभाजीनगर.
महिला दिनाच्या निमित्ताने रुग्णसेवा मंडळ व महावीर जैन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज समाजसेवा केंद्र येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरास आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री देशमुख साहेब, नंतर आणि सगळं आमचं मंडळ आणि सगळे आमचे बाकीचे सहकारी खूप सहकार्य केलं. आजचा हा आमचा नियोजित योग, आमचा मोफत आरोग्य शिबिर अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडलं, त्यांचा आम्हाला समाधान आहे. यासाठी यापूर्वी मी आमच्या संस्थेचा थोडक्यात परिचय देतो. आम्ही 5 वर्षापूर्वी आमच्या संस्थेचे आम्ही आमचे रिटायर्ड प्रतिनिधी मित्रमंडळ 18 लोकांनी येऊन अवघ्या 30,000 रुपयावर ही संस्था स्थापन केली. ही संस्था आज 5 वर्षानंतर 30,000 नंतर आज आमच्याकडे 30 लाखाचं सामान आहे. आम्ही हे सामान सर्व लोकांना मोफत पुरवित असतो आणि ते कुठल्याही प्रकारचा त्याला चार्ज लागत नाही रुग्णांचा. आतापर्यंत आम्ही जवळजवळ 5,000 रुग्णांची सेवा केलेली आहे. आमचं साहित्य हे खेडोपाडे जाऊन इवन एकदा नेवाशा तालुक्यात गेलं होतं, त्या ठिकाणी एक वयोवृद्ध गृहस्थ चांगले झाले त्या कॉट दिल्यावर, तर त्यांची अशी इच्छा होती की हा कॉट मी परत देत नाही. आम्ही त्यांना म्हणालो की नका देऊ, परत राहू द्या, परंतु त्यांच्या मुलाने आम्हाला नवीन कॉट विकत घेऊन दिला. दुसरे एक उदाहरण द्यायचं तर आमचे एक नाव मला आठवत नाही त्यांचं, पण एक आमचे कस्टमर, त्यांनी आम्हाला घरी बोलून 2.5 लाखाचा चेक दिला अनुदान म्हणून. वेळोवेळी अशा पद्धतीने आम्हाला सगळे सहकार्य करतात. या 30 लाखामध्ये आम्हाला बऱ्याच दानशूर लोकांनी सहकार्य केलेलं आहे. नंतर बाकीच्या यांनी सुद्धा सहकार्य, जे पेशंट घेऊन जातात ते सुद्धा डोनेट करतात, खुशीने देतात. काही लोक तर असे आहेत की आमचं नाव सांगू नका म्हणतात, आम्ही दोन दान देतो, असे आम्हाला लोक भेटलेले आहेत. आणि आता या 30 लाखामधून आमची इच्छा असं आहे की आता आमचं 3 कोटीपर्यंत जावं, 5,000च्या ठिकाणी 50,000 लोकांची सेवा व्हावी अशी आमची इच्छा आहे. आमचा आता मोटिव्ह असा आहे पुढचा स्टेप, किंवा मुख्यमंत्री निधी असेल किंवा हे ट्रस्ट असतील गुजरात यांचे वगैरे, जे काही दानशूर व्यक्ती असतील समाजातले असतील, त्यांना आम्ही आव्हान करतो आहे आणि त्यांनी आम्हाला मदत करावी. आमच्या संस्थेचा रेकॉर्ड इतकं चांगलं आहे, म्हणजे अभिमान वाटतो मला सांगायला की आम्हाला आमच्या ऑडिटरकडे बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की एक संस्था बंद होते आणि ते लोक म्हणताय की तुम्हाला 10 लाख रुपये आम्हाला द्यायचे आहेत कोणाला तरी, तर संस्था सुचवा. तर त्यांनी आमच्या संस्थेचं नाव सुचवलं, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा जर देणग्या येत आल्या तर आम्ही गरिबांना पुरवू. 10 लाख काय, 10 कोटी 100 कोटी सुद्धा आपण त्या लोकांना मदत करू शकतो. गरजू लोक फार आहेत समाजात आणि त्यांना खरोखर गरज आहे. सगळे निधी आहेत पण ते त्या निधीपर्यंत पोहोचू शकत नाही. तो निधी आणि हे यांच्यातलं मध्यस्थ व्हायचं काम आम्हाला करायची इच्छा आहे आणि ते आम्ही करणार. आमची टीम इतकी चांगली आहे की कोणीही हे नाहीये स्वार्थी. आज आम्ही ज्या समाजसेवा केंद्राला काम इथे शिबिर घेतोय त्यांना आम्ही दान करायचे एक प्रस्ताव मांडला, तर त्यामध्ये आम्ही 5,000 रुपये दान करू असं त्यांना निश्चित केलं. परंतु मग एका सहकार्याने सांगितलं की 5,000 दान नको, वस्तू स्वरूपात द्या म्हणे. आम्ही सगळ्यांचे एकमताने विचार करून करत असतो. मग ती वस्तू मग त्यांना विचारण्यात आलं, समाजसेवा केंद्राच्या मॅडम आहेत त्या पवार मॅडम, त्या म्हणाल्या आम्हाला कपाटाची गरज आहे. मग त्यांना मग आम्ही ठरवलं की बाजारात फिरलो, कपाट बघितलं, 9,000 9,500 कपाट आहे. मग त्याला मग इतरांनी एकाने ऑब्जेक्शन घेतलं की बाबा कसं देतात, तर मग 8 लोक आम्ही सगळे बाकीचे लोक आले, ते एक व्यक्ती नाही आली, म्हणून मग त्यांनी पण संमती दिली की नाही देऊन टाका म्हणे. त्यांना आम्ही पुढाकार दिला थोडासा. आणि अशा रीतीने हे कपाट आहे समोर तुम्हाला दाखवतो मी, ते कपाट आम्ही त्यांना आजच्या तिथेला आताच आणून दिलेलं आहे. आणि इथून पुढे आम्ही आमच्याकडे फंड्स इतके आले ते खर्च करावे लागतात, आम्हाला ठेवता येत नाही फंड, म्हणून आम्ही दर महिन्याला, दर पंधरवाड्यात किंवा दर आठवड्याला शिबिर, जसे फंड्स येतील तसे शिबिर घेण्याचे ठरवले आहे. आतापर्यंत 5-6वं शिबिर आहे आणि पुढच्या वर्षी आमचे जास्तीत जास्त शिबिर होतील असा आमचा प्रयत्न राहील. मला कौतुकाने सांगायचं, आमचे सगळे जे सहकारी आहेत ते निस्वार्थी आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रलोभन नाही. ते खिशातून पैसे, आता असा विषय निघाला होता की उरलेले पैसे 5,000 आणि उरलेले खिशातून टाका या कपाटासाठी, या समाजसेवा केंद्राला. परंतु नाही म्हटलं आहे आपल्याकडे फंड्स आहे, द्या, गरज पडेल तेव्हा निश्चित आपण खिशातून टाकू, ज्यांना शक्य ते नक्कीच टाकतील. अशा पद्धतीने आमचं काम चालू आहे. आम्हाला इथून पुढे मी आताच या आमचे जे समोर आमचे हे घेतायत मुलाखत, या लोकांना सुद्धा की तुमचा सुद्धा सहभाग आमच्यात ठेवा. तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही वरपर्यंत मुख्यमंत्र्यापासून ते गरीब तळागाळापर्यंत असतात, तुम्ही तुमचं सहकार्य, तुम्ही तळागाळातले लोकही बघता, मुख्यमंत्र्याचेही बघतात, तुमच्या सहकार्य आम्हाला असलं तर आम्ही त्यांना मदत करू शकतो आणि त्यांना मदत करायची आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्हाला कुठलंही हे नाही, आमचे संसार झालेले आहेत, आम्हाला वेळ भरपूर आहे, आम्ही समाधानी आहोत, आमचा वेळ जावा म्हणून हे आमचं चांगलं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. तर या कामात या पत्रकार लोकांनी, समाजातल्या दानशूर लोकांनी, समाजातल्या इतर घटकांनी मदत करावी. त्याच्याचबरोबर आम्ही असंही आवाहन करतो की कोणाकडे जर काही गादी असेल, पलंग असेल, चांगल्या स्थितीत असेल, नादुरुस्त असेल तर आम्ही दुरुस्त करून घेऊ. आमच्याकडे ते आम्ही तेवढा खर्च करू आणि ते रुग्णांना पुरवतो. आज आमच्याकडे 10% सुद्धा शिल्लक नाही, 2-3% पलंग आहे, बाकी सगळे बाजारात आमचे आहेत ते, आणि ते आम्ही कुठलाही चार्ज करत नाही. ते आणून दिले का आणि मग आम्ही त्यांचं डिपॉझिट परत करतो, डिपॉझिट मात्र घेतो कारण ते त्याला पर्याय नाहीये दुसरा. इतरही काही आम्ही आमचा एवढा एकमेवच हेतू आहे रुग्णांची सेवा, आणि हे आम्ही करत राहणार. सर्वांनी मदत करावी असं आवाहन करतो.
तुमच्याशी संपर्क करण्यासाठी तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
दानशूरांना संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आहे.
सुरेश देशमुख, रुग्णसेवा मंडळ, N4F 120 हे आमचं ऑफिस आहे. आणि आम्ही मोबाईलवर घेत नाही, आम्ही त्या ऑनलाईन फोनपेमध्ये अकाउंट नंबर आणि IFSC code टाकून आम्ही डोनेशन घेतो. आमच्याकडे
संपर्क करण्यासाठी नंबर सांगा.
नंबर.
9423177825 या नंबरवर संपर्क केल्यास तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि आमच्या संस्थेला जर समजा डोनेशन दिलं तर त्यात तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये 80G अंतर्गत सूट मिळते.